नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखी एका व्हिडिओमध्ये मी देवान आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करीतो. मंडळी, आम्ही आहे ना आमच्या विहिरीकडे काही रताळीची लागवड केलेली होती, काही वेली लावलेले होते. तर मंडळी, आज आम्ही त्या वेली काढण्यासाठी चाललोय. बघूया आता किती तिथं किती रताळे आपल्याला गावतात. आणि वरच्या बाजूला विहिरीच्या त्या साईडला म्हणजे तिथे आम्ही कणगा वगैरे लागवड केलेली होती. तर चला मंडळी, या व्हिडिओत तुम्हाला आमच्या गावाकडे कशा पद्धतीने असे काही छोटे छोटेसे मळे केले जातात. तर चला मंडळी, झटपट व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, गावाकडे बघा असं काहीसं वातावरण सुरू आहे. हे बघा, आज सकाळपासून पाऊस लागतोय खरं तर, आणि अजूनपर्यंत मे महिन्यापासून पावसाला सुरुवात झाली, तर अजूनपर्यंत आता ऑक्टोबर महिना सुरू आहे. आणि इकडे बघू शकता ऑक्टोबर महिन्यापर्यंत अजूनपर्यंत हा गावाकडे पाऊस लागतोय. लोकांची भात कापणी राहिली, अशा सर्वच गावाकडे ह्या पावसामुळे असं रखडून गेले. त्यामुळे हा पाऊस येतोय तो नुकसान करूनच जातोय तसा. तर आमची देखील आता भात कापणी वगैरे झालेली आहे. तर काही लोकांची मंडळी अशीच काही गावाकडे अशा आता ना आताच्या सीझनला आहे ना मुठीवर जोडलं जातं इथं भात आता. तर इकडे बघू शकता पाऊस आहे ना थांबायचं नाव नाही घेत आहे. तर चला मंडळी, आम्ही देखील या पावसाची वाट न पाहता आम्ही आता थेट जाणार आहोत आमच्या शेताकडे, म्हणजेच आम्ही तिथे रताळी वगैरे लागवड केली होती तिथे जाणार आहोत. चला बघूया आता आपल्याला किती रताळी वगैरे मिळतात. चला मंडळी, झटपट व्हिडिओला सुरुवात करूया. फायनली इकडे आलोय आणि इकडे बघू शकता रताळीच्या वेली बघा कशा आहेत त्या. हे आता काढणार आहोत. सूरज पण आलाय इकडे.
हॅलो.
तर बाबा वगैरे आता ते रताळ्याच्या वेली काढतायत. चला बघा, पावसाने असं ढगाळचं वातावरण केलंय. हा फायनली आता पाडू पाचवला आहे ना, ते आपण काढून घेऊया. आणि इकडे बघा त्याच्या खाली जी कंदमुळं असतात ना ते दाखवतो तुम्हाला खतल्यावर बघा. आणि इकडे हळद लागवड केलेली आहे. चला,
हसू खाली बघ केवढा आहे.
खोल बघ किती आहेत ते. हे बघा मंडळी, बारकी आहेत का?
तो बघ, तो बघ एक
हे बघा माती लागली. हे बघ
मोती आहे.
दोन गावले.
अशी एवढी खाल्ल्यात काय?
तोडशील खाली उकरशील. दाखवतो ते. हो बघ सर केवढा आहे तिकडे दाखव.
उचल त्याला.
हे बघा मंडळी,
चपलार काय
केवढं रताळं गावलंय.
खाली चपला
खंती मारलीस. ये
तिथं हा बघ, त्याचं अर्ध मध
काय तोडलंस?
खाणार, तोडूनच खाणार ना.
तोडूनच खाणार म्हणजे तोडलंस का? ह्याला माती जाते आतमध्ये.
पुस्तक.
सावकाश तू खालची. तुला तुला डिक्क्या करू तोड तोड येतो मास रे तू त्या गांजा काढता तू.
इकडे बघा हा पूर्ण ओंडा आहे ना, तिकडे बघा एवढी पूर्ण असा ओंडा खतलेला आहे एक. आणि इकडे बघा एवढीशीच आपल्याला रताळी गावलेली आहेत. हे बघा जास्त काही यंदा आलेले नाहीत. आता आपण तिथे वरती जाणार आहोत त्या साईडला, तिथे कणगं वगैरे लावलेले आहेत, ती आपण या व्हिडिओतून थोडक्यात दाखवूया. आणि हे बघा केवढे गावले.
लंबोड के
<laughs> अशा प्रकारे ही रताळी गावलीत आम्हाला.
लंबोड कनी झाड.
चला आता आपण इकडे बघा तिकडे आता वरती जाणार आहोत आणि तिकडे कणगं आपल्याला किती गावणार आहेत ते आता दाखवणार होतो या व्हिडिओतून. चला.
अकलीचा कांदा मूर्ख मनुष्य.
आणि मंडळी इकडे बघू शकताय हळद लागवड केली ती काय गेल्या व्हिडिओमध्ये आपण असेल आपल्या. आणि इकडे बघू शकताय वादळाने पूर्ण बघा झोपले. या साईडला बघितलं ना मंडळी इकडे विहीर आहे आमच्या आणि विहिरीतलं पाणी बघा एकदम निळसर झालंय स्वच्छ. आणि तिकडे बघू शकताय मासे बघा, हे बघा एकदम बारीक चिमणे आहेत. या बघा किती आहेत त्या. आज सूर्यदेवांचं देखील दर्शन आहे. पाऊस येते वाटतं तिकडं, तो बघा तिकडं डोंगरात. हे बघा मंडळी इकडे बघा इकडे कणगं लावलेली होती आणि इकडे बघू शकताय त्या साईडला बघा तिथे कारिंदा वगैरे दिसतो. मग इथे कणगं आणि कारिंदा वगैरे लावलेले आहेत. जंगल गवत वगैरे सर्व वाढलेलं आहे. आणि इथे बघूया आता किती आपल्याला मिळतात कणगं. तिकडे रताळी थो थोडीशीच मिळलीत आपल्याला मंडळी इकडे. आणि शेताकडे बघा पावटा पेरलेला होता आणि इकडे बघा पावट्याची लागवड केलेली होती आणि इकडं मस्त असा पावटा बघा. सकाळ सकाळ मंडळी पावसाचं इकडे देखील दर्शन झालं आहे बघा. आता खरं तर छत्री आणलेलं नाही, सूरज ज्ञानाला नाही काही माहीत नाही, पण बघू शकताय तिकडे पाऊस आला आहे बघा. आता दिसत असेल एकदम बारीक आहे पाऊस. इकडे बघा फायनली दोन वळेही केलेले होते आणि इकडे बघू शकता याच्यामध्ये कणगं लागवड केलेली होती. आणि इकडे बघा आपल्याला कणगं एवढी कापलेली आहेत ते आता घरी देऊन तुम्हाला दाखवतो. आता बघा पावसाने देखील हजेरी लावली आणि वरती जे त्याच्या वाटले जे काट्या वगैरे लावले असतात ना त्याच्यावर कारंदे वगैरे लागलेले असतात ते देखील तुम्हाला दाखवतो. आता बघा पाऊस आलाय आणि तुर्तास आपले दोन वळई खोदून झालेले आहेत. ही आता थोडीशीच राहिली, ही पूर्ण झालेली आहे. तर चला तुम्हाला दाखवतो गावाकडे कशा पद्धतीने ही असा उद्योग केला जातो. चला तर मंडळी आता आपण जाणार जाणार आहोत थेट घरी आणि तुम्हाला हे सर्व दाखवतो किती आपल्याला गावलेत ते. रताळी थोडीशीच गावली आणि इकडे कणगं बघू शकताय, ती देखील थोड्या प्रमाणात गावलेली आहेत. चला तर मंडळी फायनली घरी आलो आणि हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून आवर्जून कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. तर मंडळी असेच कोकणातल्या या व्हिडिओमध्ये भेटूया. या कोकण आपलंच आहे, काळजी घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. टाटा.